नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रम्या आणि वसू आत्याने चोरून चोरून तो सगळा खाली जो काही प्रकार झालाय ते सर्व काही पाहिलेलं असतं, पण मात्र नीटसं नेमकं काय झालंय हे त्यांच्या दोघींनाही काही कळलेलं नसतं. रम्या आणि वसू आत्या दोघीही या गोष्टीचा विचार करत असतात की ती सुनीता मालिनीची मैत्रीण आहे, पण एवढ्या त्या सख्या मैत्रिणी असताना देखील मालिनी त्या सुनीताला बाहेर का हकलवून देत होती? आता याच गोष्टीचा त्या दोघीही विचार करत असतात. रम्या म्हणत असते, आपण ना 5 मिनटं तिथे आधी पोचायला हवं होतं, म्हणजे हा नेमकं सगळा काय प्रकार आहे ना हे आपल्याला कळालं असतं. याचा अर्थ असा की नेमकं हे सगळं काय चाललंय हे काय त्यांच्या दोघींनाही कळालेलं नसतं. त्यांच्या हातामध्ये पेनड्राईव्हचा अर्धा तुकडा असतो. वसू आत्या सांगत असते, अजूनही आपल्याकडे वेळ आहे, एकदा का हा पेनड्राईव्ह दुरुस्त झाला ना की याच्यामध्ये काय आहे ना हा सगळा प्रकार आपल्याला कळेल. रम्या, इतके दिवस आपल्या बाजूने काहीच घडत नव्हतं, पण मात्र या पेनड्राईव्हमुळे मला आशेचा किरण दिसायला लागलाय. रम्याला मात्र याच्यावरती काडीचाही विश्वास नसतो. रम्या सांगत असते की आई, तू उगाच ना एक्साइट होऊच नकोस, आपण ना दरवेळी एक्साइट होतो आणि तोंडावरती पडतो. इकडे दुसरीकडे काव्या झोपलेली असते, पण मात्र ती झोपेत बरचत असते की सर्व काही उघड होणार आहे, मला हे लपवायचं आहे. आणि मग हेच ऐकल्यानंतर पार्थ ते सगळं ऐकतो. पार्थला मध्येच जाग आलेली असते आणि पार्थ लगेच काव्याला विचारतो की काव्या, काय उघड होणार आहे? आता काव्या खूप घाबरून गेलेली असते. पार्थ काव्याला शांत करत विचारत असतो की काय बडबड करत होतात तुम्ही आणि नेमकं काय उघड होणार आहे? बहुतेक तुम्ही काहीतरी वाईट स्वप्न बघितलं. त्याच्यानंतर पार्थ काव्याला सावरून घेतो. काव्याला ही गोष्ट रिअलाईज झालेली असते की माझा भूतकाळ सांगून मी एवढ्या चांगल्या व्यक्तीचं मन दुखवणार आहे आणि त्याच गोष्टीचं तिला वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, पुढील भागाच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.